सर्व महाराष्ट्रातील जनतेला आणि विशेष म्हणजे माझ्या सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. मी sarita waghmare आणि तुम्ही पाहता माझं Smart PreSchool Education हे यूट्यूब चॅनल. तर या चॅनलवर माझ्या ताईंनो मी वेळोवेळी महत्त्वाची अपडेट देत असते. तशीच आज एक लाडकी बहीण योजना या योजनेची अपडेट आहे. लाडकी योजनेचा अर्ज भरला का, कसा भरला, ऑफलाईन की ऑनलाईन, ऑनलाईन भरला, ऑफलाईन भरला नाही तर
असा ऑफलाईन अर्ज भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा अर्ज घेऊन सेतूमध्ये जायचा आहे आणि ऑनलाईन करायचा आहे.
सर्व जे महाराष्ट्रातील जनता आहे त्यांच्यासाठी ही माहिती आहे, कारण की हा फॉर्मची सध्या खूप गडबड आहे आणि खूप गाजलेली योजना आहे माझी लाडकी बहीण योजना. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ पहा आणि तुम्ही पण हा व्हिडिओ पाहून तुमच्या मोबाईलवर हा फॉर्म भरू शकता. तर कसा भरायचा हे पण आता पाहूया आपण.
नारी शक्ती ॲप या ॲपद्वारे तुम्ही स्वतः घरच्या घरी फॉर्म भरू शकता आणि 1500 रुपये मिळवू शकता. तर या नारी शक्ती ॲपच्या माध्यमातून कसा फॉर्म भरायचा हे आपण पाहणार आहोत. मोबाईलवर नारी शक्ती ॲपच्या माध्यमातून स्टेप बाय स्टेप कसा फॉर्म भरायचा आणि तोही अचूक पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने. तर तुम्ही चला शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि पटकन तुमचा पण फॉर्म भरा. तुमच्या मोबाईलवर असं होम पेज असेल आणि या होम पेजवर प्ले स्टोअर हे ऑप्शन दिसेल. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज तसेच अर्जदाराची माहिती भरून घेण्यासाठी नारी शक्ती दूत ॲप हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये असणं आवश्यक आहे. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनवर क्लिक करा. प्ले स्टोअर ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर सर्च बारमध्ये नारी शक्ती दूत इंग्रजीमध्ये लिहा. टाईप केल्यानंतर याप्रमाणे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर येईल. ॲप्लिकेशन मोबाईलला स्क्रीनवर दिसल्यानंतर इन्स्टॉल या बटनावर क्लिक करावे. इन्स्टॉल बटनावर क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन डाउनलोड होईल. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर ओपन असा पर्याय उपलब्ध होईल. अर्जदाराने ओपन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. निळ्या ॲरो समोर तुम्हाला दिसत आहे तसं तसं तुम्ही करा. ओपन या पर्यायावर क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे ॲप्लिकेशन उघडले जाईल आणि तुमची स्क्रीन अशी दिसेल. स्क्रीनवर मेसेज आल्यावर व्हाईल युजिंग this app यावर क्लिक करावे. स्क्रीनवर आलेला मजकूर वाचून पुढे जाण्यासाठी डनवर क्लिक करावे. त्यानंतर याप्रमाणे स्क्रीन येईल. त्यानंतर जो ॲरो दिसते निळ्या चौकोनामध्ये त्यावर क्लिक करायचा आहे आणि पुढे जायचं आहे. यापुढे ॲप्लिकेशनमध्ये असं पेज ओपन होईल. आता त्यावर आपला मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असलेला नमूद करायचा आहे. त्यामध्ये जिथे दिसत आहे तुम्हाला चौकोन त्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर टाईप करा. मोबाईल नंबर टाईप केल्यानंतर ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशनच्या बाजूला असणाऱ्या चौकोनी बॉक्सवर क्लिक करावे.
त्यानंतर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे अटी व शर्ती दिसतील. या मंजूर असल्यास स्वीकारा यावर क्लिक करायचं आहे. अटी व शर्ती मंजूर केल्यानंतर मोबाईलवर प्राप्त आलेला OTP इथे टाकायचा आहे. जो OTP येईल 4 अंकी तो इथे टाका. OTP लगेच टाकायचा आहे. यानंतर प्रोफाईल अपूर्ण आहे असा एरर मोबाईल स्क्रीनवर दिसेल. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा, यावर क्लिक करायचं आहे. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी पूर्ण नाव, ईमेल, जिल्हा, तालुका आणि नारी शक्ती प्रकार निवडायचा आहे. आता हे खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही कोण आहात यावर हा नारी शक्ती प्रकार ठरणार आहेत. तुम्ही सामान्य महिला असाल तर त्यावर क्लिक करा. समूह संसाधन व्यक्ती म्हणजे CRP असेल त्यावर क्लिक करा. बचत गट अध्यक्ष असेल तर तिसरा नंबरचा ऑप्शन क्लिक करा. बचत गट सचिव असेल तर चौथा नंबरचं ऑप्शन क्लिक करा. बचत गट सदस्य असेल तर त्यावर क्लिक करा. तुम्ही जर गृहिणी असाल तर त्यावर क्लिक करा. तुम्ही जर अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असेल तर हे ऑप्शन क्लिक करा. त्यानंतर ग्रामसेवक असाल तर हे क्लिक करा. वार्ड अधिकारी असाल तर वार्ड अधिकारीवर क्लिक करा आणि तुम्ही जर सेतूमधील असाल तर सेतू या ऑप्शनवर क्लिक करा. आता हा प्रकार निवडणे आवश्यक आहे, कारण तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्याशिवाय पुढील फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर माहिती भरल्यानंतर अशा प्रकारची प्रोफाईल ओपन होईल. यामध्ये आतापर्यंत तुम्ही भरलेली तुमची माहिती दिसणार आहे. त्यानंतर अर्ज भरण्याआधी योजनेविषयी जाणून घेण्यास तसेच हमीपत्र डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करावे. अर्जदाराने अर्ज भरण्यास सुरुवात करण्याआधी खालील प्रकारची कागदपत्र तयार ठेवावी, त्यानंतर अर्ज भरण्याला सुरुवात करावी. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, बँक खात्याची माहिती, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा डोमिसियल सर्टिफिकेट म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र लागणार आहे. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवाशांशी लग्न झालेले असल्यास, म्हणजे त्यांच्या पतीचे जर महाराष्ट्र राज्य असेल आणि महिला परराज्यातील असेल तर नवऱ्याचे रहिवासी पुरावे लागणार आहेत. उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे किंवा केशरी राशन कार्ड धारक असल्यास ते पण प्रत समोर ठेवावी. त्यानंतर स्वाक्षरी केलेले हमीपत्र आणि एक पासपोर्ट साईजचा फोटो त्या हमीपत्रावर लावावा. त्यानंतर हमीपत्राची कॉपी डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करावे किंवा मग झेरॉक्समधून पण तुम्ही हमीपत्र आणि जो ऑफलाईन फॉर्म आहे तो आणू शकता.
योजनेसाठी लागणारे कागदपत्र जाणून घेतल्यानंतर अर्ज भरण्यास नारी शक्ती दूत यावर क्लिक करावे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यास सुरुवात करण्यासाठी या टॅबवर क्लिक करा. अटी व शर्ती स्वीकार केल्यावर अप्लिकेशन फॉर्म तुमच्या स्क्रीनवर येईल. अप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर सर्वप्रथम अर्जदाराने किंवा अर्ज भरणाऱ्या महिलेचे संपूर्ण नाव या रकान्यात भरायचे आहे. आता इथे अर्जदाराने म्हणजे तुम्ही स्वतः जर मोबाईलवर फॉर्म भरत असाल महिला स्वतःचा तर अर्जदार, किंवा मग सेतूवाले जर भरत असतील तर त्या महिलेचे नाव संपूर्ण रकान्यात भरावे. भरणाऱ्याने महिलेचे संपूर्ण नाव या रकान्यात आधार कार्ड प्रमाणे भरायचं आहे. अर्जदाराचे नाव भरल्यानंतर जन्मतारीख भरण्यात यावी. त्यासाठी जन्मदिनांक निवडा या ऑप्शनवर क्लिक करावे आणि त्या आधार कार्ड प्रमाणे जन्मदिनांक टाकावी. जन्मदिनांक निवडा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर असे कॅलेंडर स्क्रीनवर दिसेल. यावर अर्जदाराची जन्मदिनांक, महिना, वर्ष या माहितीची नोंद करावी आणि ओके या पर्यायावर क्लिक करावे. अर्जदाराचे वय 21 पेक्षा कमी असल्यास किंवा 65 पेक्षा जास्त असल्यास अशा प्रकारचा मेसेज स्क्रीनवर दिसेल. असा मेसेज दिसल्यास अर्जदाराने अर्ज भरू नये. जन्मतारीख भरल्यानंतर अर्जदाराने रहिवाशाचा रकाना भरावा. रकान्यात दिलेल्या जागी क्लिक करून जिल्हा निवडावा आणि तो आधार कार्ड प्रमाणे निवडावा. त्यानंतर अर्जदाराचा आधार नंबर, मोबाईल क्रमांक इथे लिहावा. त्यानंतर अर्जदार शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असल्यास लाभाची रक्कम नमूद करावी. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास होय अथवा नाही यावर क्लिक करावे. होय निवडले असल्यास परराज्य ड्रॉपडाऊन निवडावे. त्यानंतर अर्जदाराचे खाते बँकेत आहे का त्याची अचूक माहिती भरण्यात यावी. अर्जदाराचे आधार बँक खात्याशी जोडले आहे का याबाबतची माहिती भरण्यात यावी. इथे तुम्हाला आधार कार्डाचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करायचा आहे. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवाशाशी लग्न झालेले असल्यास नवऱ्याचे रहिवासी पुरावे जोडायचे आहे, म्हणजे आधार कार्ड वगैरे नवऱ्याचे जोडायचे. राशन कार्डाचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करायचा आहे. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास नवऱ्याचे पुरावे जोडायचे आहे. अर्जदाराचे हमीपत्र अर्जदाराने डाउनलोड करून त्यावर स्वाक्षरी करून अपलोड करायचे आहे. म्हणजेच झेरॉक्समधून काढून आणायचे, त्यावर सही करायची. सही करण्याआधी त्यावर जी माहिती आहे ते वाचून त्या रकान्यात फिलअप करायचे, म्हणजे राईटची खूण करायची आणि त्यावरच फोटो ठेवून ते अपलोड करायचे आहे. अर्जदाराचे बँक पासबुक अपलोड करायचे आहे.
त्यानंतर इथे शेवटच्या रकान्यात अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर च्या बाजूच्या चौकोनी रकान्यावर क्लिक करावे. हमीपत्रात दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्यास संमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करावे. हमीपत्रात दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्यास संमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करावे, ॲक्सेप्ट करावे. अर्ज भरल्यानंतर व कागदपत्र अपलोड केल्यानंतर भरलेल्या अर्जाचा प्रिव्ह्यू अशा प्रकारे पाहता येईल. इथे हिरवे बटन दिसते, यावर क्लिक करायचं आणि भरलेली माहिती योग्य असल्यास त्यानंतरच फॉर्म सबमिट करा या टॅबवर क्लिक करायचं आणि फॉर्म सबमिट करायचा. माहिती जतन केल्यानंतर म्हणजे सेव्ह केल्यानंतर अप्लिकेशन नंबर पाहण्यासाठी होमपेजवर जाऊन यापूर्वी केलेले अर्ज या टॅबवर क्लिक करायचं आणि तुमचा फॉर्म भरून सेव्ह झाला का हे पाहता येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला नारी शक्ती ॲपवर जाऊन स्वतः स्वतःचा फॉर्म भरायचा किंवा मुलं तुमचे शिकलेले असतील त्यांच्याकडून भरून घ्यायचा किंवा पतीकडून भरून घ्यायचा आणि व्यवस्थित भरल्यानंतर तुम्ही 1,500 रुपये मिळवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास भरपूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.